मित्रांनो नमस्कार. सुट्टीचा दिवस आहे आणि सुट्टीच्या दिवशी भटकंती करणे हे नित्याचीच बाब आहे. मी आणि म्हात्रे साहेब दोघंही आज भटकंती करण्यासाठी जंगलात आलेलो आहोत. नवरात्रीचे दिवस आहेत. गरब्याचा उत्साह संपूर्ण भारताबरोबर महाराष्ट्रामध्ये सुद्धा प्रत्येक गावागावामध्ये आणि तरुणाईंबरोबर सर्व वयोगटातल्या लोकांमध्ये दिसतोय. या नवरात्रीच्या दिवसामध्ये जंगलामध्ये वेगवेगळ्या रंगाची फुलं फुललेली असतात. फुलांमध्ये कीटक येतात, कीटकांची सुद्धा हालचाली चालू असतात. चतुर असतील, वेगवेगळे किडे असतील, हे सगळे या दिवसामध्ये या जंगल परिसरात आपल्याला बघायला मिळतात. गवत वाढलेलं असतं. वाढलेल्या गवतावरती अनेक कीटक आल्यामुळे पक्षी त्यांना खाण्याच्या शोधामध्ये इकडे तिकडे हालचाली करत असताना दिसतात. आज आम्ही असंच भटकंती करायला आल्यानंतर बऱ्याच गोष्टी पाहिल्या, निसर्गामधल्या हालचाली पाहिल्या. काही पक्षी कॅमेऱ्यात टिपण्यासाठी आम्ही प्रयत्न केले, परंतु ते पक्षी काही आम्हाला कॅमेऱ्यात टिपता आले नाहीत. सकाळपासूनच आम्ही या जंगल परिसरामध्ये फिरत होतो आणि योगायोग असा की आता काही 2-4 दिवसानेच दसरा येणार आहे आणि दसरा हा सण संपूर्ण भारतामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या दसऱ्याच्या निमित्ताने आपण आपट्याच्या पानाची किंवा आपट्याच्या झाडाची जी पानं आहेत ती पानं सोनं म्हणून लुटण्याचा प्रयत्न करत असतो आणि याच आपट्याचं महत्त्व या दसऱ्याच्या दिवसामध्ये अनन्यसाधारण आहे. आम्ही जंगल परिसरामध्ये फिरत असताना या आपट्याच्या झाडाला एका सुंदर पक्ष्याचं घरटं आम्हाला दिसलं. शिपाई बुलबुल नावाचा हा पक्षी अचानक तिथून उडून गेला. पक्षी उडून गेल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी शोध घेतला की हा पक्षी इथे नेमका कशासाठी आलेला होता. नंतर आम्हाला त्याचं सुंदर आणि सुबक घरटं दिसलं तिथे. निसर्गाच्या वेगवेगळ्या घटकापासून पक्षी आपलं घरटं बनवत असतात आणि शिकारी पक्षापासून किंवा इतर काही जे धोके असतात, सरपटणारे जीव असतात, साप आहे, घोरपडी आहेत, यांच्यापासून आपल्या घरट्याचं रक्षण करण्यासाठी सुरक्षित अशा ठिकाणी ती घरटी बांधत असतात. तर सुंदर असं घरटं आम्हाला दिसलं. त्या घरट्यामध्ये गुलाबी रंगाची टिपकी असलेली 3 अंडी आम्हाला दिसली. त्या घरट्याला आम्ही लांबूनच शूट केलं, त्या घरट्याला स्पर्श करायचा प्रयत्न केला नाही. बुलबुल पक्षामध्ये अनेक वेगवेगळे प्रकार पडतात. पिवळ्या भोवईचा बुलबुल, हिमालयीन बुलबुल, आता काही दिवसामध्ये तो हिमालयीन बुलबुल किंवा हिमालयीन काळा बुलबुल ज्याला म्हणतो तो आपल्याकडे कोकणामध्ये स्थलांतरित होऊन येतो हिवाळ्याच्या दिवसामध्ये. आणि लाल बुड्या बुलबुल आणि शिपाई बुलबुल, तर शिपाई बुलबुलाच्या घरट्याचं आम्हाला दर्शन झालं. आणि आज पक्षी जरी आम्हाला कॅमेऱ्यात एवढे टिपते आले नसले तरी देखील ते शिपाई बुलबुलाच पक्षाचं घरट्याचं आम्हाला दर्शन झाल्यामुळे आम्ही दोघंही आज खुश झालो. नॉर्मली या दिवसामध्ये घनदाट जंगलामध्ये भरपूर असं गवत पसरलेलं असतं, त्यामुळे पक्ष्यांना बऱ्याच ठिकाणी अन्न उपलब्ध असतं आणि हे अन्न उपलब्ध असल्यामुळे पक्षी जास्त काही हालचाल करत नाहीत. काही पक्ष्यांच्या पिल्लांची आता वाढ पूर्ण होत आलेली असते, त्यामुळे त्यांनाही खाद्य भरपूर असतं. आणि या जंगलामध्ये फिरत असताना अशा बऱ्याच गोष्टी दिसत असतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सकाळच्या रम्य पहाटे किंवा सकाळच्या प्रहरी धुकं पडतं, या धुक्यामुळे तर या जंगलाला वेगळा साज येतो आणि शुद्ध हवा असते. सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये अनेक आयुर्वेदिक वनस्पती असल्यामुळे आणि इथलं वातावरण प्रदूषण विरहित असल्यामुळे एवढी शुद्ध हवा मिळते. त्यामुळे पक्षी निरीक्षण करत असताना फक्त पक्षीच बघणं किंवा पक्षीच दिसणं एवढं एकच ध्येय नसतं, तर त्याच्याबरोबरीला थोडं ट्रेकिंग केल्यानंतर शरीराचाही व्यायाम होतो आणि शुद्ध हवा मिळते आणि शरीर तंदुरुस्त राहतं. तर भेटूया अशाच वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून. तुर्तास आम्ही या जंगलाचा आनंद घेतोय, पक्ष्यांचे आवाज आमच्या कानापर्यंत येत आहेत.
आणि हा आनंद तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही असाच प्रयत्न करूयात. भेटूया नंतर एखाद्या व्हिडिओमध्ये. Bye bye.